राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या व ठळक बातम्या. pik vima योजनेत कंपन्यांना संरक्षण, विमा कंपन्यांचा नफा वाढला, मात्र शेतकऱ्यांच्या भरपाईत घट. pik vima योजनेत मागील पाच वर्षांमध्ये विमा कंपन्यांना पन्नास हजार कोटींच्या दरम्यान निव्वळ नफा झाला, मात्र शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई कमी होत गेली. अवकाळीमुळे शेतकऱ्यावर अवकळा, कांदा, मका, ज्वारीच्या पिकांचे मोठे नुकसान. कोकण, विदर्भासह मराठवाड्याला अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपले असून त्याद्वारे गहू, द्राक्ष, आंबा, काजू व भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान झाले. आताच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो योजनेचा सहावा हप्ता जमा करण्यात आला असून आता शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांना येत्या जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. गॅस सिलेंडरच्या दरवाढीने गृहिणीचे बजेट वाढले. केंद्र सरकारने गॅस सिलेंडरच्या दरामध्ये पन्नास रुपयांची वाढ केली असून आधीच महागाईमुळे कंबर मोडलेल्या सर्वसामान्यांची गॅस सिलेंडरच्या भाववाढीने भाजी फोडणी महाग झाली. पीक कर्जाच्या मर्यादेत सोळा ते एकशे एकसष्ट टक्के वाढ. सर्वाधिक वाढ स्ट्रॉबेरीसाठी तर सर्वात कमी मक्यासाठी. दरवर्षी खते, बियाणे यांच्या दरात वाढ होत आहे. त्यामुळे शेतीसाठी वाढता खर्च लक्षात घेता सहकार विभागाने दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी पीक कर्जाच्या रक्कम मर्यादेमध्ये सोळा ते एकशे एकसष्ट टक्के वाढ करण्यात आली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय राज्य सरकारला सोडणार नाही, राजू शेट्टी. मंत्र्यांना राज्यात फिरू देणार नाही, राजू शेट्टीचा इशारा. सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घ्यावा अशी अनेक शेतकरी संघटनेने केली मागणी. वधू पित्यासाठी खुशखबर, सोने पस्तीस टक्क्यांनी स्वस्त होणार. सोने प्रति तोळा एक लाख रुपयावर गेल्याने सोन्याने नवा उच्चांक गाठला असताना आता सोने तब्बल पस्तीस टक्क्यांनी स्वस्त होणार असल्याचा अंदाज अमेरिकेतील एका संस्थेने सांगितले आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्यामुळे महायुती सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप, गुन्हा दाखल करण्याची अनेक शेतकऱ्यांनी केली मागणी. राशन कार्ड धारक लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, ई केवायसी करा, दुर्लक्ष कराल तर धान्य पुरवठा होईल बंद. मोबाईल ॲपच्या मदतीने ई केवायसी करा. तीस एप्रिल ही अंतिम मुदत देण्यात आली असून ई केवायसी न केल्यास अन्नधान्याचा पुरवठा बंद केला जाणार असल्याच्या सक्त सूचना शासनाने दिल्या आहेत. हे जखमेवर मीठ, शेतकऱ्यांनी उडीद विकला अन नंतर भाव वाढला, वेळेमध्ये हमीभाव मिळाला नाही. सोलापूर जिल्ह्यामध्ये एक लाख मेट्रिक टनापेक्षा जास्त उडीदाचे उत्पन्न. खाजगी बाजारामध्ये उडीदला मिळत आहे आठ हजार शंभर रुपयांचा बाजारभाव.
निर्यात शुल्क हटवूनही कांदा दरात घसरणच. ग्राहक तुपाशी मात्र शेतकरी उपाशी, दरवाढीची अपेक्षा. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवून देखील कांदा दर दरात घसरण दिसून येत आहे. दोनशे ते तीनशे रुपयांनी उन्हाळी लाल कांद्याचे दर प्रति क्विंटलला घसरले. उन्हाळी पीक पाहणीसाठी पंधरा एप्रिलपर्यंत अंतिम मुदत. खरीप व रब्बी हंगामाप्रमाणे शेतकऱ्यांनी उन्हाळी हंगामात सुद्धा लागवड केलेल्या पिकाची ई पीक पाहणी म्हणजेच ऑनलाईन स्वरूपाचा मोबाईल ॲपद्वारे पिकांचा फेरा नोंदवावा. pik vima नुकसान भरपाईचे अनुदान मिळवण्यासाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक. घरकुल आवास योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना घरकुल बांधण्यासाठी शेतकऱ्यांना वाळू, मुरूम, माती आणि दगड मोफत मिळणार. महसूल व वन विभागाने घेतला निर्णय. घरकुल लाभार्थ्यांना द्यावे लागणार झिरो रॉयल्टीचे प्रमाणपत्र. तीन एप्रिल रोजी हा निर्णय घेतला असून त्यामुळे शेतकऱ्यांसह घरकुल लाभार्थ्यांनाही होणार फायदा. हे जखमेवर हे जखमेवर मीठ. कापूस विकला अन भाव वाढला. सीसीआयची खरेदी बंद झाल्यावर एक महिन्याने कापूस दरामध्ये झाली वाढ. अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाला जास्तीत जास्त बाजारभाव आहे सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये आणि कमीत कमी बाजारभाव आहे सहा हजार सातशे रुपये आणि कापसाला सरासरी बाजारभाव आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. एक रुपयात दिला जाणारा pik vima योजना बंद करू नये. शेतकऱ्यांना दिलासा देणारी एक रुपयात pik vima योजना येत्या खरीप हंगामापासून बंद करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. परंतु या निर्णयामुळे शेतकरी अडचणीत येणार असून एक रुपयात विमा बंद करू नये अशी अनेक शेतकऱ्यांनी मागणी केली. हळदीने दिला आधार. बाजारात प्रति क्विंटल चौदा हजार रुपये हळदीला भाव. अनेक जिल्ह्यात आता हळद काढणीला लगबग सुरू झाली असून एकरी उत्पन्न वाढल्याने शेतकऱ्यांचा हळद लागव लागवडीकडे कल वाढला. सध्या हळदीला लागवड खर्चाच्या तुलनेमध्ये समाधानकारक दर मिळत आहे.